नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत असा. तुम्ही जर आजच या चॅनलवर इला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील.
नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत असा. आणि आजच्या गोष्टीचं नाव असा रहस्यमयी काजऱ्याचा झाड आणि नदीतली ती काळरात्र. मित्रांनो, ही गोष्ट लॉकडाऊनमधली असा. मासेमारी करता करता आम्ही त्या काजऱ्याच्या झाडाखाली पोचलो आणि त्यानंतर जी घटना घडली ती मी तुमच्यासमोर या कथेच्या स्वरूपात मांडतोय. कोरोना काळामध्ये बरेचसे मुंबईकर गावा गेले होते. तो काळच भयानक होतो. तेव्हा माझा मित्र संतोष तोही गावा गेलो होतो आणि वर्क फ्रॉम होम करीत कंपनीचं काम करीत होतो. अख्खो दिवस तिचो कामातच जायचो. पोलिसांची आणि आरोग्य खात्याची सूचना होती की कोणी घराबाहेर पडायचं नाही, त्यामुळे खंय जावकय मिळत नव्हता. असे दिवस चालले होते. एके दिवशी संतोषने माका फोन केल्यान आणि तो माका म्हणाक लागलो, काय रे काय करतस? मी बोलले, काय नाही रे, घराकडेच असे, खंय जावक पण मिळणार नाही. तो म्हणालो, माका पण कंटाळो इलो अरे ह्या कामाचो. असा करूया, आज रात्री नदीत माशांका जाऊया काय रे? तुझी गॅसबत्ती बरी आहे मा? मी म्हटले, बघूची लागतली रे, बघते, साफ करून ठेवते, रात्री जाऊया 8 वाजता माशांका. असा म्हणून मी फोन ठेवले. फोन ठेवले आणि माळ्यावर चढले आणि गॅसबत्ती काढले. बरेच दिवस तिचा काय वापर झालो नव्हतो, त्यामुळे ती साफ करून पेटवून बघूची लागणार होती. माझ्याकडे त्यावेळी रॉकेलावर आणि मेंटलच्या साहाय्याने चालणारी गॅसबत्ती होती. बत्ती बराच वेळ लागान साफ केले आणि मेंटल बांधले. रॉकेल घालून पेटवून बघितले तर ती अगदी बरी पेटाक लागली. दिवसभर शेतात काम केले, त्यामुळे बघता बघता कधी संध्याकाळ झाली काहीच कळलं नाही. संतोष तर 8 ऐवजी 7:30 आमच्याकडे इलो.
तो म्हणालो, जाऊया ना रे. मी म्हटले, थांब, माझ्या भावाक जरा फोन लावते, तेका विचारते तो येता काय. असा म्हणून मी सचिनाक फोन लावले आणि तेका म्हटले, अरे आम्ही माशांका जातो संतोष आणि मी, तू येतस काय? तो बोललो, हो येते ना, पण थांबा एक 15 मिनटां. इतक्यात मी तो फोन ठेवले आणि 15 मिनटांनी सचिन सुरी आणि पिशवी घेऊन आमच्या घराकडे इलो. आम्ही बत्ती उचलली. म्हटलो की आता ही नदीतच पेटवूया, हय पेटवूया नको. असा म्हणून बत्ती उचललो आणि आम्ही तिघेही नदीकडे निघालो. पाऊल बाहेर काढताच बाबांनी हाक दिल्यानी. मी मागे फिरान बघितले. बाबा बोलले, अरे त्या काजराच्या झाडाखाली जाऊ नका हा. मी विचारले, कशाक कशाक तर आधी सांगा. वडील अचानक चिडले, सांगितलेला गुपचूप ऐका, नाहीतर जाऊक देऊचंय नाही माशांका, लक्षात ठेव. मी ठीक आहे म्हटले आणि त्यांचो राग शांत केलंय. पण त्या काजऱ्याच्या झाडाखाली असा काय होता काय माहीत, आमका कोणच कधी सांगा नाही. आम्ही जेव्हा लहान होतो, म्हणजे अगदी चौथी पाचवीत होतो, तेव्हा नदीत गाई म्हशी चराक घेऊन जायचो. तेव्हा मोठी माणसं पण सांगायची, अरे त्या काजऱ्याच्या झाडाकडे म्हशी जाऊक देऊ नका हा, आणि गेले तर आणूक जाऊ नका, ते आपोआप येतले. तेव्हा काय आमका तेवढा समजायचा नाही. त्या मोठ्या माणसांची आज्ञा आम्ही नेहमी पाळायचो. तेव्हा आमका ह्योच प्रश्न पडायचो की असा काय आहे त्या काजऱ्याच्या झाडाखाली, कोण विचारलं तर कोणच कधी सांगा नाही. असा म्हणून आम्ही नदीत उतरलो. ठरवला की बाबांनी सांगितलेली आज्ञा पाळायची, चुकान पण त्या काजऱ्याच्या झाडाखाली आपण जायचा नाही, लक्षात ठेवा. सचिनान हातात गॅसबत्ती उचलली, माझ्या हातात सुरी आणि संतोषान पिशवी घेतल्यान आणि आम्ही माशांका गेलो. नदीत गेलो आणि गॅसबत्ती पेटवली. गॅसबत्ती अगदी मस्त पेटली होती. पुढे पाण्यात निघालो, तसे मासे मिळत होते. आज कधी नाही ते खर्चे, मळये, बेला, काडी, शेंगटे असे मासे मिळा होते. आम्ही ते मारीत मारीत पुढे चाललो होतो. पाण्यातून चलता चलता नदीच्या पाण्याच्या बाजूक झाळकीत फडफड असो अचानक आवाज झालो. तिघेही दचकलो. त्या झालेल्या आवाजान तिघेही अचानक दचकलो. बघितलं तर काय, आमच्या समोरून एक तपकिरी रंगाचो एक पक्षी झाळकेतून उडत बाहेर पडलो आणि तो अचानक त्या काळोखात निघान गेलो. आमच्या जीवात जीव इलो. पुन्हा आम्ही मासे मारूक चला गेलो.
आज भरपूर मासे मिळत होते. माशांनी अर्धी पिशवी भरत इली होती. संतोष म्हणालो, जाऊया काय रे, बस झाले मासे. इतक्यात मी म्हटले, थांबा रे, बस झाले काय, आज कधी नाही ते मासे मिळतात आणि मारूया थोडं वेळ, असा म्हटलंय. तर अचानक पाण्याचो खळखळाट कसो वाढलो काय समजाना. परत आम्ही मासे मारत मारत पुढे निघालो. काही पावला चालल्यावर आमका दोन मोठे कुर्ले दिसले आणि आम्ही ते लगेच पकडले आणि त्याचे डेंगे मोडलो आणि पिशवीत टाकलो. चार पावला चलतो न चलतो तोपर्यंत पुन्हा एकदा झाळकीत फडफड फडफड झाली. पुन्हा एकदा तोच पक्षी आमच्या समोरून उडान अंधारात गायब झालो. आता मात्र मनात शंका येली की तोच पक्षी पुन्हा कसो आमच्या समोरून त्या काळोखात उडान गेलो. तिघांनी एकमेकांकडे बघितला. तिघांच्या चेहऱ्यावर भीती दिसा होती, पण कोण कोणाक दाखयना होती की घाबरलो म्हणून. चला पुन्हा मासे मारूया असा म्हटलो आणि पुन्हा त्या पाण्यातून हळूहळू चलाक लागलो. गॅसबत्तीही मस्त पेटा होती. त्या गॅसबत्तीच्या प्रकाशात मासे कुर्ले चांगल्यापैकी दिसा होते. पुन्हा चार पावला गेल्यावर एक मोठी कुर्ली दिसली. आम्ही खुश झालो, पण तिका पकडूची डेअरिंग मात्र आमच्यात कोणा होईना. इतक्यात संतोष म्हणालो, थांबा मी पकडते. आणि तेना ती कुर्ली कशी बशी दोन हातात पकडल्यान. एवढी भली मोठी कुर्ली आजपर्यंत आम्ही कधी बघितली नव्हती. सगळीकडे शांतता नदीत पसरली होती. काळोकुट्ट अंधार सगळीकडे पसरलेलो होतो. ती मोठी कुर्ली धरल्यानंतर परत एकदा आम्ही मासे धरूक चालू केलं. आज मी तर जामच खुश होते, कारण आज कधी नाही ते चांगले मासे मिळत होते. इतक्यात संतोष म्हणालो, अरे चला खूप झाले मासे, चला घरात जाऊया. पण मी बोलले, थांब रे आणि थोडे पकडूया. तो गप राहिलो आणि आम्ही पुन्हा मासे मारूक लागलो. आणि म्हणता म्हणता हळूहळू त्या काळोखातून आम्ही त्या काजऱ्याच्या झाडाकडे कधी पोचलो ताच आमका कळला नाही. समोर बघतो तर अवाढव्य काजऱ्याचा झाड नदीच्या मार्गात आडव्या पडला होता. त्याच्या अर्ध्या भागावरून पाणी वाहत जात होता. बाबांनी सांगितलेले शब्द आठवले, अरे त्या काजऱ्याच्या झाडाकडे जाऊ नका ता. आणि मनात भीती निर्माण झाली. त्या झाडाचे वाकलेले फांदिये म्हणजे जसे का हात पुढे करून कोणतरी आमका बोलवता असा वाटाक लागला. दररोज शांत वाहणारा पाणी आज वेगळ्याच खळखळाटात वाहत होता. पाण्यात सगळीकडे आम्ही बघतो तर काय, सगळीकडे कुर्लेच कुर्ले दिसाक लागले.
नकळतपणे आम्ही त्या काजऱ्याच्या झाडाकडे पोचलो होतो, ज्या ठिकाणी आमका बाबांनी जाण्यासाठी मनाई केली होती. इतक्यात एक अचानक एक गोष्ट घडली. सचिनच्या हातातले गॅसबत्तीचो भडको उडालो. तिना पेट घेतल्यान. आगीची ज्वाळा त्याच्या हातावर इले आणि सहन न झाल्यामुळे त्यानं हातातली गॅसबत्ती पाण्यातच टाकल्यान. गॅसबत्ती अचानक विझली. सगळीकडे काळोकुट्ट अंधार पसरलो. आम्ही तिघांनी एकमेकांचे हात पकडले आणि पाण्यातून वर येण्याचा प्रयत्न केलो, पण आमचे पाय वाळूत रुतले की कोणी ओढून धरले ह्या समजाना. पुढे पाऊल टाकायचो प्रयत्न करतो, पण पावला काय उचला नाही होती. एवढ्या थंड पाण्यात सुद्धा तिघांकाही घाम सुटलो. जीव अगदी रडकुंडीक परतलो. आपल्यासोबत काय होतला ह्याच काय कळाना. इतक्यात त्या आडव्या पडलेल्या काजऱ्याच्या झाडावर एक आकृती बसलेली दिसली. त्या आकृतीचे केस लांब सडक होते, डोळे पांढरे शुभ्र होते आणि तिनं आपले पाय त्या काजऱ्याच्या झाडावर बसून पाण्यात सोडले होते आणि ती पाय पाण्यात हलवत होती. तसं पाण्याचं खळ खळ असो आवाज होत होतो. या सगळा आम्ही तिघे बघी होतो. असा वाटत होता की ती आमका आमच्या जवळ बोलवता की काय, ती आपल्याकडे खेचता की काय असा वाटत होता. सगळा बघून आमचो जीव जाता काय रवता अशी परिस्थिती निर्माण झाली. शेवटचो उपाय म्हणून माझ्या खिशात एक काडीपेटी होती. ती पेटवण्यासाठी मी ती खिशातून बाहेर काढले आणि एक काडी पेटवले. ती पेटली पण लगेच विझली. दुसरी काडी घेतले तर ती पेटाना. परत पुन्हा एकदा तिसरी काडी काढले, ती मोडान पाण्यात पडली. असो 7-8 वेळा प्रयत्न केलंय पण काडी काय पेटाना. आणि पुन्हा एकदा शेवटचो प्रयत्न करता करता ती काडीपेटी माझ्या हातातून सुटली आणि ती देखील पाण्यात पडली. इतक्यात ती आकृती त्या आडव्या काजऱ्याच्या झाडावरून पाण्यात उतरली आणि जणू काय आमच्याकडे येता असो भास आमका होऊक लागलो. आता मात्र बाबांचे शब्द पुन्हा एकदा आठवले की त्या काजऱ्याच्या झाडाकडे जाऊ नका ना. आणि आज कळला की त्या काजऱ्याच्या झाडाकडे लोक आमका कशाक जाऊ देत नाही. आम्ही कुर्ले आणि मासे पकडण्याच्या नादात त्या काजऱ्याच्या झाडाकडे पोचलो होतो आणि ह्यो सगळो प्रसंग आम्ही स्वतः म्हणून आमच्यावर ओढवून घेतलो होतो. आम्ही देवाचो धावो चालू केलो.
कारण त्याच्याशिवाय आमच्याकडे कोणतोच पर्याय नव्हतो. बाबांनी सांगितलेला त्या काजऱ्याच्या झाडाकडे जाऊ नका था, तरी पण ते कुर्ले आणि मासे पकडण्याच्या नादात आम्ही त्या काजऱ्याच्या झाडापर्यंत पोचलो होतो आणि हो प्रसंग आम्हीच आमच्यावर ओढवून घेतलो होतो. आम्ही देवाचो धावो चालू करताच वाळूत रुतलेले पाय थोडेसे हलके झाल्यासारखे वाटले. तिघांकाही थोडासा आनंद झालो. तिघांनी एकमेकांचे हात घट्ट पकडले. तशी ती आकृती पुन्हा एकदा आमच्या जवळ पोचता की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. वाळूतले पाय सैल झाले. तिघेही नदीतून वर इलो आणि पाठीपणान बघतो तर काय, ती आकृती मोठ्यान हसाक लागली. तिचो हसण्याचो आवाज त्या नीरव शांततेत घुमत होतो. पण आम्ही आता मात्र पाठी वळान बघितलं नाही. कसे एकदा घराक पोचतो असा झाला होता. तिघेही धावत धावत घरा गेलो. माशांनी भरलेली पिशवी त्याच ठिकाणी पडली होती. घराकडे इले मी तर घरातले आई बाबा झोपले होते. मी काय त्यांका उठवूक नाही. आम्ही येतानाच ठरवला की झालेलो प्रकार कुणीही आपल्या घरात सांगायचो नाही. आणि मी न जेवताच झोपी गेले. सकाळ झाली तसं आईन माका उठवल्यान. मी तोंड वगैरे धुतले. आईन माका चहा दिल्यान. तितक्यात बाबा इले आणि विचारूक लागले, अरे रात्रीचे मासे काय केलात, कोणाक दिलात? पण घडलेलो प्रकार तो मी खोटा बोलाक शकले नाही. झालेलो प्रकार मी बाबांका सांगितले. बाबांनी तर गाळी देवकच चालू केल्याने, तुमका सांगलेले ना त्या काजऱ्याच्या झाडाकडे जाऊ नको. आणि मी का जाऊ नको म्हणून सांगत होते का तुका ऐकायचा ना तर ऐक आता. ही गोष्ट 10-12 वर्षापूर्वीची आहे. त्या नदीत एका बाईन जीव दिले होतो आणि तिचा प्रेत त्या काजऱ्याच्या झाडाक येऊन अडकला होता. थंयसून ती बाई काजऱ्याच्या झाडाकडे जाणाऱ्या प्रत्येक माणसाक घाबरवी. कधी कधी तर ती पाण्यात दाबून धरी. म्हणाल आपल्या वाडीतले कोणच चुकान पण त्या काजऱ्याच्या झाडाकडे जायत नाही, मग दिवस असो की रात्र. आणि म्हणूनच मी तुमका सांगितलं होतं त्या काजऱ्याच्या झाडाकडे मात्र मासे धरूक जाऊ नका ना. इतक्या मी दबक्या आवाजात बाबांका म्हणाले, बाबा पण ह्या प्रकारान आम्ही घाबरलो नाही. वडील म्हणाले, अरे काय नाही घाबरलास, आता सगळा तुझ्या चेहऱ्यावरच दिसता काय रात्री झाला ता. आणि त्या आणि शिवे देऊक लागले. इतक्यात आईक त्यांच्यानी हाक मारल्यानी आणि बोलले, देवाऱ्यातलो अंगारो घेऊन ये गो.
आई कागदाच्या पुढेसून देवाऱ्यातलो अंगारो घेऊन इली. तिने माझ्या कपळाक लावल्यानी आणि सांगितल्यानी, आता हयसून पुढे लक्षात ठेव, पुन्हा चुकान पण दिवस असो की रात्र त्या काजऱ्याच्या झाडाखाली परत जायचा नाही. आम्ही तिघांनी दुसऱ्या दिवशी ठरवला की मोठ्या माणसांचा नेहमी ऐकत जायचा, कारण त्या सांगण्यामागे काहीतरी कारण असता. असा म्हणान आम्ही तो विषय आमच्या मनातून कायमस्वरूपी काढून टाकूचो प्रयत्न केलो, परंतु किती दिवस झाले तरी तो प्रसंग आमच्या मनातून जायना. मित्रांनो, ही गोष्ट जर तुमका आवडली असाल तर या गोष्टी जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ही गोष्ट जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरा नका. धन्यवाद.